हा बोला.
शेतकऱ्यांना आता जी कर्जमाफी होणार आहे त्यामध्ये रेग्युलर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का? आणि कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक असणार आहेत?
हो नक्कीच. आता तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आणि त्यासाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक असणार हे दोन मुद्दे महत्त्वपूर्ण आहेत. तर आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे काही पडलेले प्रश्न आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचं आश्वासनही दिलेलं आहे, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आणि ही जी कर्जमाफी आहे तर ही 30 जूनपर्यंत शेतकऱ्यांना देऊ असं राज्य शासनाच्या माध्यमातून सांगितलं देखील आहे. आणि यासाठी समिती जी कर्जमाफीच्या मुद्द्यासाठी नेमलेली आहे तर ती समिती एप्रिलपर्यंत आपला संपूर्ण अहवाल जो आहे तो राज्य सरकारकडे सादर देखील करणार आहे. पण मग आता ही कर्जमाफी नक्की कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, म्हणजे यामध्ये थकीत कर्जदार शेतकरी असतील, त्यानंतर रेग्युलर शेतकरी बांधव असतील, त्यानंतर अतिथकबाकीदार शेतकरी असतील, म्हणजे अशा नेमक्या कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार किंवा मग जे नियमित कर्जदार शेतकरी बांधव आहेत यांना त्याचा काय फायदा होणार, ही संपूर्ण माहिती आपण या रेकॉर्डिंगमध्ये समजून घेऊया. नंतर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर राज्य सरकारने राष्ट्रीयकृत बँका असतील, जिल्हा मध्यवर्ती बँका असतील यांना आदेश दिलेले आहेत की जे मार्च 2024 तर मार्च 2025 पर्यंतचा जो एक वर्षाचा कालावधी आहे तर या एक वर्षामध्ये जे थकबाकीदार शेतकरी बांधव आहेत त्यांचा डाटा गोळा करण्याचं काम हे चालू आहे. आता यामध्ये बघा की राष्ट्रीयकृत बँका ज्या आहेत तर या राष्ट्रीयकृत बँकांकडे हा डाटा उपलब्ध असतो, कारण राष्ट्रीयकृत बँकांचं काम जे असतं ते ऑनलाईन काम असतं. मात्र ज्या जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत तर या सर्व बँका ऑनलाईन नसतात, म्हणजे यामध्ये काही बँका ऑनलाईनही असतात परंतु काही बँका ऑनलाईन नसतात, कारण यांच्या माध्यमातून पतसंस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज दिलं जातं. आता मध्यवर्ती बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा डाटा जो आहे तर तो डाटा गोळा करण्याचं कामही चालू आहे. यामध्ये आधार कार्ड असेल, त्यानंतर सातबारा असेल, होल्डिंग कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर कोणत्या खात्याला जोडलेला आहे त्याबद्दलची माहिती असेल, ही संपूर्ण माहिती गोळा करण्याचं काम हे चालू आहे. आणि मग ही जी माहिती जिल्हा मध्यवर्ती बँका गोळा करत आहे तर ही माहिती जिल्हा मध्यवर्ती बँका राज्य सरकारला देणार आहे. आणि मग राज्य सरकारला दिल्यानंतर शेतकरी बांधवांनी आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकांमध्ये विचारणा करायची आहे आणि आपली जी कागदपत्रे आपण या अगोदर आत्ताच जाणून घेतली आहे ही कागदपत्रे त्या बँकांमध्ये जमा करायची आहे. आता यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांनी जमा करायची, यामध्ये थकबाकीदार शेतकरी असतील त्यांनीही जमा करायची आहे आणि रेग्युलर शेतकरी बांधव जे आहेत त्यांनीही ती आपली कागदपत्रे जमा करावयाची आहेत.
आता शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी बांधव रेग्युलर कर्ज भरत असतात, कारण आपण या अगोदर सुद्धा याबद्दलची अपडेट दिलेली आहे, तर त्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा हा प्रश्न होता की आम्ही रेग्युलर शेतकरी आहोत, म्हणजे रेग्युलर कर्ज भरणारे शेतकरी बांधव आहोत, मग या कर्जमाफीचा आम्हाला कशा पद्धतीने लाभ भेटणार? तर त्यांचाही प्रश्न महत्त्वाचा आहे की रेग्युलर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? परंतु शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत जर आपण पाहिलं तर कर्जमाफीचा जर आतापर्यंतचा विचार केला तर 2017 मध्ये कर्जमाफी झाली होती, त्यानंतर 2019 मध्ये सुद्धा कर्जमाफी झाली. म्हणजे या दोन कर्जमाफी ज्या झाल्या तर या दोन्ही कर्जमाफीमध्ये जे शेतकरी बांधव थकीत होते त्यांचीच फक्त कर्जमाफी झाली आणि जे शेतकरी बांधव रेग्युलर शेतकरी बांधव होते तर त्यांना 25,000 रुपये, 30,000 रुपये अशा प्रकारचं अनुदान देण्यात आलं. पण यंदाचं म्हणजे 2025 मध्ये जी कर्जमाफी होणार आहे तर त्यामध्ये रेग्युलर शेतकऱ्यांना कसा लाभ भेटणार याबद्दलची जी अपडेट आहे तर ती अपडेट अजून डिक्लेअर केलेली नाही. म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून याबद्दल कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात आलेली नाही की त्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीचा लाभ भेटणार. परंतु आता ज्यावेळेस जी कर्जमाफीमध्ये जी समिती नेमलेली आहे तर ही समिती ज्यावेळेस राज्य शासनाला अहवाल सादर करेल आपला, त्यानंतर राज्य शासनाच्या माध्यमातून जे रेग्युलर शेतकरी बांधव आहेत त्यांचा निर्णय घेतला जाईल. म्हणजे त्या शेतकरी बांधवांना कशा पद्धतीचा लाभ भेटेल हे त्यावेळेस डिक्लेअर केलं जाईल. आणि ज्यावेळेस रेग्युलर शेतकऱ्यांसाठी काही निर्णय घेतला जाईल त्यावेळेस आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत ही अपडेट नक्कीच देण्याचं काम आपण करणार आहोत. परंतु त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही कोणत्या वर्षातील थकबाकीदार शेतकरी आहात, त्यानंतर तुम्हाला कर्जमाफीबद्दल काय वाटते, म्हणजे थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, रेग्युलर शेतकऱ्यांना कशा प्रकारचा लाभ मिळायला हवा, हे तुमचं जे मत आहे ते कमेंट्समध्ये सांगायला विसरायचं नाहीये. तर तुम्ही जे शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडले त्याबद्दल धन्यवाद ताई.